NCERTच्या पुस्तकातून मुघलांचा इतिहास हद्दपार करण्यात आलाय. इयत्ता सातवीच्या पाठ्यपुस्तकांमधून मुघल आणि दिल्लीच्या सुलतानशाहीचं सर्व संदर्भ काढून टाकण्यात आलेत. त्याऐवजी भारतीय राजघराणी, पवित्र भूगोल, महाकुंभ आणि मेक इन इंडिया, बेटी बचाओ बेटी पढाओ यासारख्या योजनांचा समावेश करण्यात आलाय. हे केवळ पाठ्यपुस्तकाचा पहिला भाग असून दुसरा भाग आगामी महिन्यांमध्ये येतील अशी माहिती NCERTकडून देण्यात आली आहे. मात्र या निर्णयावर विरोधकांनी टीका केली आहे.
इतिहास हा झालेल्या घटनांची साक्ष असते, पण विषमता निर्माण करून किंवा दोन धर्मामध्ये जातीमध्ये दरी निर्माण होईल अशा प्रकारचा जुना, अशा प्रकारचा नवा अभ्यासक्रमामध्ये समावेश करणं आणि तो इतिहास संपवणं हे मला वाटतं की जातीला धर्मामध्ये याला धर्मांधतेला खतपाणी घालण्यासारखं आहे.
ही नवी पुस्तकं या आठवड्यात प्रकाशित झाली आहेत. मात्र आगामी काळात येणाऱ्या दुसऱ्या भागात तरी मुघलांचा इतिहास आहे का याबाबत आता उत्सुकता वाढली आहे.